बाळा तुझंच आहे. हो, हे तुझी तुझी आहे, हे तुझी आहे ना. ऊ आहे, ऊ.
बाळा थंड करायचं आहे बरं.
थंड कर.
कसा बघतोय बघ ना, कसा बघतोय. ओ
हो रे माझ्या सोना, तुझा आहे. ऊ आहे ना. ऊ. ऊ आहे. वेट कर, मी इथे ठेवते, इथे ठेवून राहते. तू वेट कर. हा हो, वेट कर. थंड मी येते, थोड्या वेळात येते मी. तू वेट कर, येते.
गरम आहे का? अरे बापरे, खूप गरम आहे जेम्स बाळा. इथे ठेवते मी, गरम आहे. हो हो, थंड होऊ दे बाळा, थंड होऊ दे. हो. अरे बापरे, अरे बापरे, जेम्स बाळा हे काय आहे तुझं? मम्मी मम्मी इकडे बघ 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 बघ.
ए, ए, काय?
हा
काय करताय, काय करताय बाळा तू? काय केला, काय करत आहे तू? हा काय करत आहे, काय करताय? हा
जेम्स बाळा, मम्मीने थंड करायसाठी ठेवलं होतं ना.
मी थंड करायसाठी ठेवली इथे आणि तू काय काय केला? हा असं करते, असं बॅड आहे बेटा, बॅड आहे तू. हा तू बॅड आहे.
मम्मी बघ, हा जेम्स बॅड आहे. कोण आहे? पूर्ण जीजी संपवून टाकली. मम्मी तू बघितलं ना?
हो बघितली मी, हा बॅड होता.
हा तू काय केलं जेम्स बाळा, तू काय केलं? असं बॅड करतात का कोणी? काय म्हटलं तर मम्मी?
थोड्या वेळानं थंड करून देते म्हटली. मी नाही बोलत तुझ्यासोबत, जा.
हाच आहे मम्मी.
मी नाही, मी नाही बोलत, नाही बोलत.
मम्मी नाही बोलत. मम्मी कट्टी घेतली, मम्मी कट्टी घेतली. बघ जेम्स, मम्मी कट्टी घेतली.
कट्टी
मम्मा कट्टी घेतली. बघ बघ, मम्मा गेली पण कट्टी घेऊन. हो
कट्टी घेतली मी आता तुझ्यासोबत. मी नाही बोलत, मी नाही बोलत, नाही बोलत. हा कट्टी घेतली
जेम्स बघ, मम्मा कट्टी घेतली. जेम्स अच्छा पप्पाकडे जातो.
काय झाला?
हा, तू माफी मागू नकोस जेम्स. तू बाळा जेम्स, तू माफी नाही मागायची.
काय झाला बाबा? काय झाला?
मी तुला आता शिक्षा देणार. तू काय केला? शिक्षा पाहिजे तुला?
तर तुला मम्मीकडून शिक्षा मिळणार.
हा
मम्माला सॉरी म्हण. हा हो हो ओ रे बाबा रे.
अरे बाबा, तुला सॉरी म्हणायला तू तू सॉरी म्हणते मग मला सॉरी म्हणते. अरे बापरे बा, सॉरी म्हणत आहे. अरे बाबा.